अ, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओ थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, तरी आपण संपूर्ण हा व्हिडिओ बिलकुल आखरीपर्यंत पहा, कारण आपण बिलकुल नागपूर अ, जे अ, नागपूर वृत्तपत्रात नागपूर <clears throat> त्याबद्दल सर्व ग्राउंडबद्दल माहिती या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. विद्यार्थ्यांना तुम्हाला माहीत आहे की भरपूर ठिकाणचे ग्राउंड झाले आणि आता नागपूर, कोल्हापूर जसे ह्या तारखा आलेल्या आहेत, तर नागपूरबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला जर मालूम करायचं असेल तर हा व्हिडिओ आखरीपर्यंत पहा. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यामध्ये मी डिटेल मुलां मुले आणि मुलींची सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. बघा, हे सर्व माझ्याकडं लेटर आलेलं आहे. तर <clears throat> या लेटरबद्दल डिटेल माहिती अशी की तुम्ही आखरीपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारचं म्हणजे टेन्शन घ्यायची गरज नाही. याच्यामध्ये काय कुठून कुठपर्यंत किती तारखेला आहे आणि मुलं कधी किती तारखेला आहे, मुली किती तारखेला आहे आणि कुठलं ठिकाण आहे, हे सर्व डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कुठले डॉक्युमेंट कुठले डॉक्युमेंट सोबत नेणं गरजेचं आहे या विषयावर पण मी सविस्तर चर्चा करणार आहे. याच्या त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आखरीपर्यंत आणि मन लावून बघा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही परिस्थितीचा म्हणजे प्रॉब्लेम यायला नको. बघा, लेटर माझ्याजवळ आहे. नागपूर वृत्तपत्रातील वनरक्षक गट क पदाच्या भरती प्रक्रियेवर मूळ कागदपत्र तपासणी व शारीरिक मोजमाप तपासणीमध्ये पात्र झालेल्या उमेदवारांसाठी धाव चाचणीचे आयोजन दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस ते पंचवीस दोन दोन हजार चोवीस, लक्षात ठेवा तारीख एकवीस दोन दोन हजार चोवीस ते पंचवीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. या चाचणीचे सविस्तर वेळापत्रक व विभागाचे त्यांची वेबसाईट आहे या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्या वेळापत्रकानुसार उमेदवारांनी त्यांना दिलेल्या बॅचच्या वेळात धाव चाचणीसाठी उपस्थित राहणे अनिवार्य आहे. बघा, हे तुम्हाला जे तारीख दिली आहे तर त्या तारखेच्याच वेळात तुम्हाला उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्यामुळे मी सं सर्वात प्र प्रथम ज्या महिला आहे महिला आहे तीन किलोमीटरसाठी बोलवण्यात येत आहेत, तर त्या तीन महिलांबद्दल मी बोलणार आहे. आणि त्या महिलांचा विषय असा आहे की कुठल्या तारखेपासून कुठल्या महिला बोलवण्यात येत आहेत हा या विषयावर तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. बघा, एकवीस दोन दोन हजार चोवीस तर कुठली यादी एक ते चोवीसशे आलं लक्षात. महिलांसाठी एकवीस दोन दोन हजार चोवीस एक ते चोवीसशे आणि बावीस तारखेला, हे एकवीस तारखेला, बावीस तारखेला बावीस दोन दोन हजार चोवीस चोवीसशे ते अठ्ठेचाळीसशे. हे बघा तुम्ही तुमचा परत एक वेळ तुम्ही चेक करता, एकवीस तारखेला एक ते चोवीसशे महिलांचा विषय आहे आणि बावीस तारखेला चोवीसशे ते अठ्ठेचाळीसशे. परत तेवीस तारखेला महिलांचा आहे तेवीस दोन दोन हजार चोवीस अठ्ठेचाळीस ते अडी अठ्ठेचाळीसशे चार हजार आठशे एक ते बे बहात्तर म्हणजे सात हजार दोनशे हे आहे तेवीस तारखेला. चोवीस तारखेला चोवीस दोन दोन हजार चोवीस बहात्तर हजार म्हणजे सात हजार दोनशे एक ते नऊ हजार सहाशे. आणि पंचवीस तारखेला हे फक्त महिलांसाठी आहे, लक्षात असू द्या. पंचवीस तारखेला आहे पंचवीस दोन दोन हजार चोवीस नऊ हजार सहाशे एक ते अकरा हजार दोनशे सेहेचाळीस हे आहे महिलांसाठी. आणि महिलांसाठी धाव चाचणीचा जो ॲड्रेस आहे तो तुम्ही नोट करा किंवा लिहून ठेवा किंवा किंवा तुम्ही लक्षात ठेवा. धाव चाचणीचे स्थळ आणि ठिकाण मौजा कलकुही लुपिन चौक, मिहान, नागपूर. आलं लक्षात? किती? मौजा कलकुही लुपिन चौक, मिहान, नागपूर. हा विषय होता मुला मुलींच्या तीन किलोमीटरसाठी. आता आता आपण बोलणार आहे मुलांसाठी जे पाच किलोमीटर आहे त्या विषयावर. तर हे लक्षात ठेवा मुलांच्या तारखा पण, कारण तुम्हाला त्या तारखेला तुमचा नंबर चेक करायचा आहे आणि त्या तारखेलाच तुम्हाला येणं गरजेचं आहे. तुम्ही जर लेट आले तर तुमचा तुमचा कोणीही विचार करणार नाही, हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. बघा आता पूर्व पुरुष उमेदवार पाच किलोमीटर, महिलांचं मी तुम्हाला पुरुष उमेदवार पाच किलोमीटर, दिनांक एकवीस एक एक तारीख एक आहे पण ॲड्रेस अलग अलग आहे बरं, लक्षात ठेवा. एकवीस दोन दोन हजार चोवीस एक ते बत्तीसशे या नंबराचे मुलं बोलवले आहे. एकशे एक ते बत्तीसशे एकवीस तारखेला, बावीस तारखेला बत्तीसशे ते सहा हजार चारशे, तेवीस तारखेला सहा हजार चारशे एक ते नऊ हजार सहाशे आणि चोवीस तारखेला चोवीस तारखेला नऊ हजार सहाशे एक ते बारा हजार आठशे आणि पंचवीस तारखेला बोलवलं आहे बारा हजार आठशे एक ते पंधरा हजार पाचशे एकोणसत्तर. हे न या अशा नंबरानं मुलं बोलवलेले आहे. मग त्यामुळे असं नाही बघ की मुलींचा ॲड्रेस अलग आहे आणि मुलांचा अलग आहे. आता तुम्ही मुलांच्या धाव चाचणी जे पाच किलोमीटर आहे तर ते अलग ठिकाणी स्थळ त्यांनी दिलं, धाव चाचणी स्थळ आणि ठिकाण. मुलांसाठी जे पाच किलोमीटर त्यांच्यासाठी बोलवलं आहे मौजा Telara water tank road, Mihan, Nagpur. आलं लक्षात? मी स्पेशल ट्रॅकबद्दल तुम्हाला बिलकुल अलग व्हिडिओ तयार करणार आहे, परंतु हे जे माहिती आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. त्यामुळं हे स्थळ लक्षात ठेवा. मुलींसाठी मुलींचे तीन किलोमीटर धावत आहे, मुलींसाठी मौजा कलकुही लुपिन चौक, मिहान, नागपूर आणि मुलांसाठी वेगळं आहे मौजा Telara water tank road, Mihan, Nagpur. आलं लक्षात? हे आहे. त्यानंतर बघा उमेदवारांनी धाव चाचणीसाठी दिलेले आहेत बॅचच्या वेळेत एक तास पूर्वी येणं गरजेचं आहे. तुम्ही जर लेट गेले तर तुमचा विचार कोणीही करणार नाही. त्यामुळे तुम्ही एक तास, माझ्या हिशोबाने तुम्ही दोन तास पहिले जावा तिथं, त्या परिस्थितीचा अभ्यास करा. एक तास पूर्वी येणं गरजेचं आहे. खालीलप्रमाणे दस्तावेज सोबत आणणे आवश्यक आहे. बघा आता आपण जातो घाईगडबडीमध्ये आणि कुठले डॉक्युमेंट विसरून जातो, तर विद्यार्थ्यांनो असं तुम्ही करू नका, या गोष्टीवर तुम्ही पूर्ण लक्ष द्या. त्यामुळे माझी रिक्वेस्ट आहे की तुम्हाला तुम्ही आखरीपर्यंत जर व्हिडिओ पाहिला तर तुमच्या विषय लक्षात आला असेल. तर बघा आता तुमच्याकडे तीन डॉक्युमेंट कोणचे असणं गरजेचं आहे. बघा एक आहे ऑनलाईन परीक्षा प्र प्रवेशपत्राची मूळ प्रत, हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर दो दोन नंबर स्वतःचे एक ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड असो, पॅन कार्ड असो, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र जसं वोटिंग कार्ड, तर हे तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. आणि तिसरं विभागाने का विभागाने कागदपत्र तपासणीच्या वेळी दिलेली मूळ पात्र प्रमाणपत्र, आलं लक्षात, हे तीन तुमच्याकडं असणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांनो. बघा धाव चाचणीमध्ये गैरहजर राहणाऱ्या उमेदवाराचा पुनश्च संधी दिली जाणार नाही, त्यांनी हे क्लिअर केलं आहे. जसं काही ठिकाणी तुमच्या परिस्थितीचा वेळ केला, बा माझी ट्रेन हुकली, मला मेसेज वेळेवर आला किंवा माझा मोबाईल बरोबर नव्हता, माझे डॉक्युमेंट नव्हते, तर ह्या काहीही कारणं या ठिकाणी चालणार नाही. त्यांनी सरळ लिहून दिलं आहे, धाव चाचणीमध्ये गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना पुन्हा संधी दिली जाणार नाही, कुठल्याच प्रकारचा तुम्हाला मोका दिला जाणार नाही. भरती प्रक्रियेसंदर्भात पुढील सूचना माहितीसाठी उमेदवारांनी वन विभागाचे तुमच्या त्यांच्या जर अधिक काही तुम्हाला माहिती हवी असेल तुम्ही या साईटवर जाऊन चेक करा. आणि साईडवर तुम्हाला स्कॅनरसुद्धा दिला आहे. कशासाठी? लोकेशन. आजकाल खूप स्टँडर्ड लोकं झाले आहे, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं लोकेशन, धाव चाचणीचे लोकेशन आहे, तर लोकेशनचं स्कॅनर साईडवर आलेलं आहे. तुम्ही लोकेशन चं स्कॅनर स्कॅन करून करून तुमचं लोकेशन मिळवू शकता. त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. विद्यार्थ्यांनो, हे डॉक्युमेंट जे मी तुम्हाला तीन डॉक्युमेंट सांगितले, तर नागपूरबद्दल स्पेशल हा व्हिडिओ आहे नागपूरच्या विद्यार्थ्यांबद्दल, कारण सर्वात जास्त फॉर्म नागपूरला भरलेले आहे विद्यार्थ्यांनी, नागपूर ठाणे. तर नागपूरच्या विद्यार्थ्यांसाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो बघा, हा व्हिडिओ <clears throat> जर व्हिडिओला तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही प्रत्येक माहिती आमच्यापर्यंत जे पोहोचली आणि विद्यार्थ्यांच्या भल्याची आहे, विद्यार्थ्यांच्या फायद्याची आहे, तर सर्वप्रथम तुमच्यापर्यंत ॲटोमॅटिकली अपडेट पोहोचण्याची पूर्ण कोशिश करतो. त्यामुळे जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सर्वात प्रथम तुमच्याकडे अपडेट येण्यासाठी कुठल्या प्रकारची माहिती तुमच्या तुमच्यापासून मिस नको व्हायला. त्यामुळं जर तुम्ही आमचे सबस्क्रायबर असाल तर सर्वप्रथम तुम या गोष्टीचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. बघा, नागपूरसाठी टफ राहणार आहे, मेरिट हाय जाणार आहे. त्यामुळे नागपूरचा ट्रॅक कसा असणार आहे, मेरिट किती जाणार आहे, याच्याबद्दल आपण नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत जोडण्याची पूर्ण कोशिश करू. तर विद्यार्थ्यांनो बघा, लक्ष असू द्या, हे माहिती बिलकुल तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिला तर हे माहिती तुमच्या लक्षात आलीच असेल की नागपूरच्या तीन किलोमीटर मुलींबद्दल आणि नागपूरच्या पाच किलोमीटर मुलांबद्दल ही स्पेशल माहिती आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना घाबरून जाण्याची गरज नाही. तुम्हाला जर अधिक कुठल्या गोष्टीचं काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही माझ्या मोबाईल नंबरवर चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच या मोबाईल नंबरवर मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा मला कॉल करू शकता. बहुतेक वेळ आपण काही कामात असतो आणि फोन उचलू शकत नाही, त्यामुळं विद्यार्थ्यांना राग येते. तर विद्यार्थ्यांनो बघा, नागपूरबद्दल तुम्हाला अधिक कुठल्याही गोष्टीचा डाऊट असेल तर मला नक्कीच व्हॉट्सअपला मेसेज करा, मी नक्कीच रिप्लाय कर द्यायची तुम्हाला पूर्ण कोशिश करेल. तर हा व्हिडिओ स्पेशल नागपूरसाठी. अधिक जर कुठल्या मिहान मला भरपूर विद्यार्थी मेसेज आले आणि फोन आले तर त्यांनी सांगितलं बा ट्रॅकबद्दल बोला. तर मिहान जो ट्रॅक कसा असणार आहे याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेल माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा नागपूरचा कट ऑफ किती जाणार आहे याच्याबद्दल सुद्धा मी स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे. त्यामुळे तुम्हाला आमच्या चॅनलवर अपडेट राहणं बिलकुल गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे की जे विद्यार्थी नागपूर ठिकाणी फॉर्म सबमिट केले आहे आणि तुमची तुम्ही मेहनत केली, तुमच्या मेहनतीला शंभर टक्के बाहेर येणारच, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही. तरी पूर्ण माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित वाटला असेल, माझे विचार जर व्यवस्थित वाटले असेल तर चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, नाहीतर जबरदस्ती नाही. विद्यार्थ्यांना पुन्हा भेटू आपण नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. Thank you. Jai Hind.